नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरती सध्या सुरू आहे reality show Bigg Boss Marathi season 5 आणि या सीझनमध्ये पडले आहेत 2 गट. या 2 गटांमध्ये अनेक टास्क दरम्यान बाचाबाची होते, विचित्र शब्द एकमेकांना बोलले जातात, एकमेकांची मनं दुखावली जातात. मात्र या सर्वांमध्ये एका गोष्टीकडे तुमचं लक्ष गेलंय का? आमचं गेलंय. बिग बॉस टीम एचा सदस्य असलेला वैभव चव्हाण तसाही प्रेक्षकांच्या रागाचा विषय ठरलाय. त्याचा स्वतःचा स्टँड नाही असं अनेक प्रेक्षकांचं म्हणणं आहे आणि सोशल मीडियावरती तशा कमेंट्सही येत आहेत. वैभव जान्हवी, निकी आणि अरबाजच्या तालावर नाचतो, त्यांच्या मागे पुढे करतो असं प्रेक्षक म्हणत आहेत. पण एक गोष्ट इंटरेस्टिंग आहे आणि मजेशीर सुद्धा. जेव्हा जेव्हा निक्की रागावते, खास करून अरबाजवरती, तेव्हा तेव्हा वैभव तिची समजूत काढतो आणि तिला मिठी मारतो. असं एकदा नाही तर अनेकदा झालेलं आहे. नुकत्याच येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहात की निक्की रागवलेली आहे आणि वैभव तिची समजूत काढतो आणि समजूत काढताना पुन्हा तिला मिठीत घेतो. त्यामुळे जवळचा मित्र असलेला अरबाज जितका वेळ निक्कीला मिठीत घेत नाही त्यापेक्षा जास्त वैभव घेत आहे. त्यामुळे वैभव हा गळेपडू आहे की काय असं वाटू लागलंय. मित्र किंवा मैत्रिणीला मिठी मारणं चुकीचं नाहीये, पण अवघ्या 2 आठवड्यापूर्वी झालेल्या मैत्रीमध्ये वैभव जी जवळीक निक्की सोबत करत आहे ना, तितकी अरबाजला सुद्धा जमलेली दिसत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, वैभव नक्की गळेपडू आहे का? तुमच्या कमेंट्स नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करा. radiomarathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.